पाटलांच्या तब्येतीसाठी ज्यावेळेस मनोदा पाटलांनी मराठा समाजाच्या आरक्षणा संदर्भामध्ये आंदोलनाला बसले होते त्यांनी उपोषित केले होते आणि अशा खालावलेल्या तब्येतीमध्ये अनेक मराठा समाज बांधवांनी वेगवेगळे नवस उपवास या ठिकाणी केलेले होते आणि त्या परळीचे आमचे जे काही बाबासाहेब देशमुख आहेत त्यांनी या ठिकाणी मनोदा पाटलांच्या तब्येतीची सुधारणा व्हावी त्यांची तब्येत चांगली व्हावी हो यासाठी एक नवस बोलला होता किंवा परळी ते तुळजापूर पायी दिंडी मध्ये पायी या ठिकाणी येऊन मी या ठिकाणी दर्शन घेईन आणि आमच्या दादा जरांगे पाटलांना या ठिकाणी दीर्घ आयुष्य लाभव यासाठी आज नवस्फूर्ती करण्यासाठी परळी तालुक्यातून आपले बांधव हो। या ठिकाणी अगदी शांत त्यांच्या मार्गाने तुळजापूर वारीसाठी पायी निघालेले होते आणि ही रॅली निघत असताना वेगवेगळ्या चौकातील महापुरुषांच्या प्रतिमांना हार घालून ही रॅली या ठिकाणी पुढे जात होती याच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल या सर्वांना अभिवादन करून रॅली या ठिकाणी आझाद चौकातून वैद्यनाथ कॉलेजकडे येत असताना अचानक पराने काही तरुणांना रॅलीमधील अजय देशमुख नावाच्या आमच्या बांधवाला विनाकारण काही समन नसताना ज्या ठिकाणी मारहाण करण्याचा प्रयत्न झाला तो अतिशय निषेधार आहे आणि लाज वाटणार आहे मराठा समाज आपल्या हक्काच्या मुलाबाळांच्या साठी आपण आरक्षण मागत आहोत विरोध करत नाही किंवा नाही आणि मग हे सगळं असताना अगदी शांततेच्या मार्गाने रॅली निघत असताना मराठा समाज बांधवावर परळी शहरामध्ये असा भेड हल्ला व्हावा हे अतिशय निंदाजनक आहे आणि याचा संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि परळी तालुक्याच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दामध्ये याचा निषेध करतो पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केली आम्ही या ठिकाणी रस्त्यावर बसलेलो आहोत पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आम्हाला वातावरण दूषित करायचं नाही ज्यांनी कुणी या पद्धतीचा हल्ला केला त्यांच्यावर कठोर कारवाई करा त्यांना अटक करा अशी संपूर्ण समाजाची मागणी आहे आणि हे झाल्याशिवाय आम्ही तुळजापूर पायदिंडी पुढे जाणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो जाहीर निषेध जाहीर निषेध मित्रांनो बहुसंख्य असून सुद्धा शांतता प्रिय मराठा समाजावर आज ही वेळ येत आहे याचा विचार महाराष्ट्रातील प्रत्येक मराठ्याने करणं गरजेचं आहे आणि आता मराठ्यांनी राजसत्ता ताब्यात घेण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे कारण कोणताही पक्ष आपल्याला न्याय देणार नाही आपली बाजू घेणार नाही आपल्याला जर आपले प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला आपली राजसत्ता निर्माण करावी लागेल तोच पर्याय आहे रामकृष्ण हरी जय जगद्गुरू जय शिवराय जय भीम